ऐतिहासिक सोबत ऐतिहासिक न्यूज, ब्रेकिंग न्यूज बघण्यासाठी ऐतिहासिक न्यूज. बातमी आमची, प्रतिक्रिया तुमची, प्रश्न जनसामान्यांचा. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज. ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. लाकूडतोड जोमात सुरू, वन विभाग कोमात, पैठण तालुक्यातील जंगलांचा विनाश थांबणार कोण? पैठण तालुक्यातील आडूळ, कडेठाण, पावंडी, ब्राह्मणगाव आणि खातगाव परिसरातील मोठ्या प्रमाणावर अवैध लाकूड सुरू असून स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजगी आहे. वन संवर्धन आणि पर्यावरण रक्षणाची जबाबदारी असलेल्या वन विभागाच्या निष्क्रिय कामामुळे ही लाकूडतोड दिवसाढवळ्या सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. जंगलांचा विनाश आणि पर्यावरणाची हानी होत असून सदर भागात घनदाट वृक्षाची असून ती पर्यावरण समतोलनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मात्र अलीकडच्या काही महिन्यापासून येथे अवैध लाकूडतोड मोठ्या प्रमाणात वाढली आहे. लाकूड माफियांकडून ही झाडे विक्रेत्याला तोडली जात आहे. परिणामी परिसरातील जैवविविधता धोक्यात आली असून हवामान बदलण्याचा परिणाममध्ये भर पडत आहे. वन विभागाची दुर्लक्षपूर्ण भूमिका घेतली असून स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार वन विभागाला वारंवार तक्रार करून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. काही ठिकाणी तर वन विभाग कर्मचाऱ्यांच्या संगनमतातून झाडांची कत्तल होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे वन विभाग कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यामुळे पर्यावरण प्रेमीचा संताप आणि आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी याविरोधात आवाज उठवत दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वन विभागाने तातडीने लक्ष न दिल्यास मोठ्या जनआंदोलनाची चेतावणी देण्यात आली आहे. जंगलाचे संरक्षण करणे हीच प्रशासनाची जबाबदारी आहे. जर वेळीच उपाययोजना केल्या नाही तर निसर्ग संपदा लाकूड माफियांच्या घशात जाण्याचा धोका आहे, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची गरज असून वन विभागाने या परिस्थितीत गंभीर दखल घेऊन तातडीने उपाययोजना आखणे गरजेचे आहे. स्थानिक नागरिकांकडून अवैध लाकूडतोड रोखण्यासाठी गस्त आणि निगराणी वाढवावी अशी मागणी करण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीवरून जलद गतीने कारवाई करावी, लाकूड माफियावर कठोर कारवाई करून पर्यावरण रक्षणाची ठोस पावले उचलावीत. ही कारवाई हा विनाश थांबवण्याच्या प्रशासनाला त्वरित जागे होण्याची गरज आहे. अन्यथा पैठण तालुक्यातील निसर्गसंपदा नष्ट होईल, पर्यावरणीय संकट अधिक गडद होण्याची शक्यता आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, अडूळ.